ओम साईराम. कुठली पालखी आहे? पालघर. ओम साईराम. साईमयी सकाळ आपण पाहू शकताय, पालघरची पालखी चालली आहे. ओम साईराम. सद्गुरु साईनाथ महाराज की, शिर्डी वाले की जय. साईराम. ओम साईराम. बघा ही लहान पोरं गोंडस कशी बाबांचं स्वागत करतायत.
ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम.
ओम साईराम. त्यांना सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओम साईराम.
ओम साईराम. साईरामला काय पाहिजे? साईरामला काय पाहिजे? चॉकलेट पाहिजे का? घ्या चॉकलेट, हे घ्या. हा चॉकलेट घ्या. साईराम साईराम बोला.
ओम साईराम.
हे घ्या चॉकलेट, हे घ्या साईराम.
ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
कोण राहिलंय? दिलं त्याला, तेव्हा खिशात टाकलं त्यांनी. दिला तुला मी खिशात दे बघ जरा. साईराम. साईमयी सकाळ. सकाळीच आपल्याला बाबांचं दर्शन झालंय. बाबांच्या पालख्या आलेल्या आहेत. साईराम. कुठली पालखी आहे?
बोरिवली.
बोरिवलीची पालखी आहे. पाहू शकता बाबां बाबांच्या पालख्या बाबा डोक्यावर घेतल्यात. बाबांचं दर्शन सकाळी सकाळी भेटलंय, खूप छान.
साई माई सकाळ. अशा तऱ्हेने आमचा आज लास्ट दिवस आहे. पावसाचा सुखाचा आठ दिवसाचा सुखाचा प्रवास आज संपलेला आहे, आता संपणार आहे.
अजून सोळा किलोमीटर बाकी आहे.
आठ दिवस
साईराम, अजून सोळा किलोमीटर सोळा किलोमीटर बाकी आहे.
आई बाबा आणि साईबाबा शिवाय अस्तित्व तर नाही मा- माणसाचं.
आमचा चाललाय प्रवास. हे साईची इच्छा आहे. आमचा आता साई दरबारात पोचावा. आम्ही संध्याकाळपर्यंत साई दरबारात पोचू.
आज सत्तावीस वर्ष झाले आमच्या पालखीला कुठलीही दुखापत, कुठलाही काही झालं नाही.
सद्गुरू साईनाथ महाराज.
बाबांची खूप मोठी कृपा आहे. बघ, आम्ही उलट पण चालतोय, तुम्ही बघू शकता. दुसरी गोष्ट, हसू नका एक मिनिट, साईराम. दुसरी गोष्ट, ओम साईराम.
साईराम, ओम साईराम.
आमच्या पालखीमध्ये खूप असे एज्युकेट माणसं आहेत, जे बघा ह्याचे हायवे ते पण त्यांचे बाबा असेच ह्याच्यापेक्षा डबल डबल माणसं आहेत, ते चालतात, ते त्यांना काही त्रास नाहीये. बाबांची कृपा आहे.
हे बघ, हे यांचं आता फक्त सेव्हन्टी टू वय आहे.
आई बाबा आणि साईबाबा हेच आमचे
धोंडीराम गायकवाड.
त्यांची मुलाखत झालेली आहे.
अस्तित्व आहे.
एकंदर तुम्ही
हे आमचे मोहम्मद भाई, हे आमचे मोहम्मद भाई, हे आमचे मोहम्मद भाई मुलांनी हे खूप जुने पदयात्रा करून यांनीच काढली ती पदयात्रा.
आई बाबा साईबाबा आपल्या खरा अस्तित्व तेच आहे ना. आम्ही सत्तावीस वर्ष पदयात्रा केली आहे, तरी आम्ही बाबांचे आभार मानतोय. ओम साईराम.
एकंदर तुम्ही बघितलं की साई भक्तांच्या भावना किती ओसंबून आल्यात की त्यांनी मनातल्या गोष्टी आपल्यासमोर प्रगट केल्यात. ओम साईराम. आपण आता पोहेगावमध्ये खंडोबा मंदिर मंदिरमध्ये आहोत. खंडोबा मंदिर पोहेगाव खंडी खंडोबा मंदिरमध्ये आपली सकाळची पालखी विश्रांतीसाठी थांबलेली आहे. ओम साईराम. पाहू शकता. ओम साईराम, ओम साईराम. आपण आता खंडोबाचं दर्शन घेऊया. खंडोबा येळकोट येळकोट जय मल्हार, वैरीनाथाची चांग भले, अंबाबाईचा उदे उदे. एक प्रसन्न मूर्ती खंडोबाची. ही आपली पालखी. आपण आता देवाला प्रदक्षिणा. ओम साईराम, ओम साईराम. बोला की तुम्ही.
ओम साईराम बोला.
साईराम. आप आपल्या समोर दादरची नायगावची पालखी आहे.
साईराम.
आपल्या मंडळाचं नाव काय?
साई श्रद्धा सेवा मंडळ.
तर हे पालखीला किती वर्ष आले साहेब?
पंचवीस वर्ष पूर्ण झाले.
तर आता ह्या पंचवीस वर्षामध्ये बाबांबद्दल म्हणजे पालखीचा अनुभव तुम्ही थोडक्यात सांगा ना आम्हाला.
पालखीचा अनुभव असा आहे की बाबा लंगड्या खोळ्यांना पण चालवतात.
आणि गेले पंचवीस वर्ष आमची मुलं जी चालतायत ती आज जवळजवळ सहा पाच सहा वर्षाची असल्यापासून ती मुलं आज जवळजवळ बावीस ते सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची झालेली आहेत.
जलमले जलमतापासूनच पालखी झाले ते.
तरी पण त्यांनी पालखी सोडलेली नाही. बाबांची वारी ही त्यांची कधी चुकलेली नाही. बाबांची वारी त्यांची कंटिन्यू चालू आहे आणि आम्ही बाबांना हीच प्रार्थना करतो की अशीच आमची वर्षानुवर्ष वारी घडू द्या.
ओम साईराम.
ओम साईराम.
नक्कीच नक्कीच सर्व साई भक्तांच्या मनोकामना पूर्ण हो हीच बाबांकडे आप- अं, नम्र काय अपेक्षा, बाबाचरणी
बाबा चरणी.
बाबा चरणी प्रार्थना.
प्रार्थना.
ओम साईराम.
ओम नम सद्गुरु साईनाथ शिर्डी वाले की, साई बाबा की, ओम साईराम.
ओम साईराम.
साईबाई संध्याकाळ. आज पालखीचा आठवा दिवस. या आठवा दिवसाचा शेवटचा ब्लॉग मी आता इकडे संपवतोय आणि शिर्डीचे पाच किलोमीटर आणि दुसरा ब्लॉग मी आता तुमच्यासमोर टाकेल. ओम साईराम.